Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारीच्या रोजी मतदान होत असून त्यासाठी 17 प्रभागांमध्ये 345 मतदान केंद्र कार्यान्वित केले आहेत. मतदान प्रक्रियेनंतर सर्व EVM machine MIDCतील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये केलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहेत. 16 जानेवारीला सकाळी 10 वाजता 7 नंबर गोडाऊनमध्ये मतमोजणी होणार आहे. या सर्व प्रक्रियेची प्रशासनाकडून पूर्ण तयारी झाली असून 17 प्रभागांसाठी एकाच वेळी मतमोजणी होणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. मतदान प्रक्रियेसाठी 1800 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच प्रत्यक्ष मतमोजणीसाठी 68 मतमोजणी पर्यवेक्षक व 68 मतमोजणी सहाय्यक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वप्रथम सकाळी 10 वाजता टपाली मतपत्रिका मोजण्यास सुरुवात करण्यात येईल. त्यानंतर EVM मधील मतांची मोजणी सुरू होईल. प्रत्येक प्रभागासाठी पोस्टल मतदानासाठी एका टेबलवर व EVM मशीनसाठी 3 टेबलावर मतमोजणीची व्यवस्था करण्यात आली आहे. 17 प्रभागांसाठी पोस्टल मतदानासाठी 17 टेबल व EVM मशीनसाठी प्रत्येक प्रभागासाठी 3 असे 51 टेबल असून एकूण 68 टेबलांवर मतमोजणी होणार आहे.